एक तरुणी इंस्टाग्रामवरून एका तरुणाच्या प्रेमात पडते. त्याच्यानंतर यांच्यामध्ये ऑनलाईन प्रेम सुरू होतं. आता मोबाईलवरूनच हे प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं. आता सिर्फ तुम हा जो चित्रपट आहे त्यासारखी यांची लव्ह स्टोरी सुरू होते आणि एक दिवस अचानकपणे तो मुलगा मरण पावतो. आता हे त्या तरुणीला समजतं आणि त्यानंतर तीसुद्धा आत्महत्या करते. पण ज्यावेळेस या घटनेचा तपास केला जातो त्यावेळेस अत्यंत धक्कादायक प्रकरण समोर येतं. एक अत्यंत विचित्र अशा पद्धतीची लव्ह स्टोरी किंवा क्राईम स्टोरी आज आपण बघणार आहोत. आता या प्रकरणामध्ये तरुणींची ओळख जी आहे ती समोर आलेली नाही आहे, त्यामुळे याच्यामध्ये तरुणींची जी नावं सांगितलेली आहेत ती ही काल्पनिक नावं आपण दिलेली आहेत. तर वाठार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोरेगाव, पिंपोडे बुद्रुक, आल्याड पल्याड हा जो परिसर आहे तर त्या परिसरामध्ये दोन मुली राहत होत्या. त्याच्यामध्ये एकीचं नाव आहे अर्थातच चंचल आणि दुसरी आहे मनीषा. आता ही जी चंचल आहे ती साधारणपणे 24 वर्षाची आहे आणि ती सतत सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह होती. आता हिची ओळख इंस्टाग्रामवरती एका तरुणाबरोबरती झाली होती. त्या तरुणाचं नाव होतं मनीष पाटील. आता मनीष पाटील आणि हे दोघं यांच्यामध्ये हायबाय झालं आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये चॅटिंग सुरू झालं होतं. हळूहळू ती मैत्री वाढायला लागली होती आणि आता चंचल आणि मनीष पाटील दोघंही एकमेकांच्याबद्दलचे खाजगी माहिती एकमेकांना द्यायला लागले होते. एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण व्हायला लागली होती, एकमेकांच्या माहितीबद्दलची देवाणघेवाण व्हायला लागली होती, मनातल्या गोष्टी ते शेअर करायला लागले होते आणि या दोघांनाही कळलं नाही की आपण एकमेकांच्या प्रेमात पडलेलो आहोत आणि नकळत यांचं प्रेम फुलायला लागलं, यांचं प्रेम जुळायला लागलं आणि पहिलं प्रेम आणि पहिला पाऊस याचा आनंद बोलण्यामध्ये नसतो, अनुभवण्यामध्ये असतो. आणि प्रेमाच्या पावसामध्ये हे दोन प्रेमी चिंब भिजत होते, मनातल्या गुजगोष्टी एकमेकांना सांगत होते आणि हे सगळं चॅटिंगवरती चाललेलं होतं. आता दोघांनाही एकमेकांशिवाय करमत नव्हतं आणि हे दोघंही एकमेकांना कधी भेटतोय असं झालेलं होतं, कारण आत्तापर्यंत त्यांनी एकमेकांना पाहिलेलं नव्हतं आणि सिर्फ तुम सारखी यांची लव्ह स्टोरी सुरू झालेली होती. आता या दोघांनाही एकमेकांना भेटायची ओढ लागलेली होती, एकमेकांना बोलायसाठी ते आतुर झालेले होते आणि अचानकपणे मनीष पाटील यानं बोलणं थांबवलेलं होतं. पण ती चंचल जी आहे ती वेडीपिशी झालेली होती. त्याला काय झालं, तो का बोलत नाही, माझं काही चुकलं का? त्या चंचलला हुरहुर लागलेली होती. तिचं खाण्यापिण्यावरती लक्ष नव्हतं, ती सतत त्याचाच विचार करत होती आणि त्याच्या आठवणीनं व्याकुळ होत होती. आणि एक दिवस त्याला शिवम पाटील यांचा एक मेसेज आला. तो पाहिला आणि हिच्या पायाखालची जमीन सरकली. मनीष पाटील यांचे ते वडील होते आणि त्यांनी अत्यंत दुःखद बातमी दिली, मनीष पाटील यांचा मृत्यू झालेला आहे. आता हे ऐकल्यानंतर त्या चंचलच्या काळजाचं पाणी पाणी झालं. म्हणजे जणू काही तिच्या कानामध्ये कुणीतरी गरम शिसं ओतलं की काय असं वाटायला लागलं. पण तिचा या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता ज्याच्यावर आपण मनापासून प्रेम केलं आहे, ज्याला जीव लावला आहे, ज्याच्यासाठी आपण म्हणजे स्वतःच्या काळजामध्ये ज्याला जपलेलं आहे, तोच या जगातनं निघून गेला, तोच कायमचं सोडून गेला, न सांगता निघून गेला. आणि त्यामुळे आता ही तरुणी जी आहे ती वेडीपिशी झालेली आहे, काय करावं तिला सुचत नाही आहे आणि ती डिप्रेशनमध्ये गेलेली आहे, प्रचंड निराशा तिला आली आहे आणि आता तिचं कशावरही लक्ष नव्हतं, तिच्या मनात फक्त मनीषचाच विचार होता. आणि 24 वर्षाच्या या तरुणीनं एक घातक पाऊल उचललं. 12 जून 2024 रोजी त्या तरुणीनं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आता त्यानंतर वाठार पोलिसांना हे कळवण्यात आलं, पोलीस त्या ठिकाणी आले, कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली. आता घरामध्ये जवळच्या लोकांच्याकडून पोलिसांनी माहिती विचारली. त्यानंतर त्या मुलीनं आत्महत्या करावी असं काय घडलं होतं का, काही प्रॉब्लेम होते का, अडचणी होत्या का, वाद होते का, याच्याबद्दलसुद्धा पोलिसांनी विचारलं, पण असं काही नव्हतं हे तपासांती समोर आलेलं होतं. पोलीस जे आहे ते सगळ्या बाजूनी तपास करत होते. आता पूर्वीच्या काळी काही लोकांचा जीव जो आहे पुरातन काळामध्ये पोपटामध्ये असायचा, त्याच पद्धतीनं आजकालच्या तरुण आणि तरुणींचा जीव जो आहे तो मोबाईलमध्ये असतो आणि त्याच्यामुळे पोलिसांनी तो मोबाईल तपासायलाही सुरुवात केली. आता त्याच्यामध्ये काही मेसेज पाहिले, चॅटिंग पाहिलं, त्यानंतर मित्रमैत्रिणी यांच्याकडून पण माहिती घेतली आणि यावेळेस इंस्टाग्राम अकाउंटवरती मनीष नावाच्या मुलाबरोबर ती हिचे प्रेमसंबंध होते अशा पद्धतीची माहिती समोर आली आणि तो मनीष गेला याच्यामुळे हिनेसुद्धा जीव दिलाय असं समोर आलेलं होतं. आता ही माहिती शिवम पाटील यांनी चॅटद्वारे दिलेली होती. आता हे सगळं समोर आल्यानंतर हा शिवम पाटील कोण आहे, हा मनीष पाटील कोण आहे याचा शोध सुरू झाला होता. सायबरचे साताऱ्याचे पोलीस, त्यानंतर सायबर तज्ज्ञ जय गायकवाड या सगळ्यांनी मिळून यांच्या मदतीनं मग इंस्टाग्राम कंपनीबरोबर ती त्यांच्याकडून माहिती घेण्यात आली आणि एक धक्कादायक बाब समोर आली होती. मुळामध्ये मनीष पाटील किंवा शिवम पाटील हे लोक अस्तित्वातच नव्हते. म्हणजे ही तरुणी ज्यांच्याबरोबर ती चॅटिंग करत होती ते दोघंही अस्तित्वात नव्हते, त्यांची ती फेक नावं कुणीतरी निर्माण केलेली होती. मग आता प्रश्न हा निर्माण होता की हे अकाउंट नक्की कोणाचं आहे. तपासकर्त्यांनी ह्या वापरकर्त्यांचा सखोल अभ्यास केला. त्यावेळेस ते अकाउंट ज्यांनी तयार केलं होतं त्या व्यक्तीची माहिती मिळाली. ही व्यक्ती जी आहे ती दुसरी तिसरी कोणी नव्हती तर चंचलची जिवलग मैत्रीण होती मनीषा. आता याच्यानंतर मग पोलिसांनी त्या मनीषाला ताब्यात घेतलं, चौकशी करायला सुरुवात केली. आता त्यावेळेस मनीषानं त्या चंचलची थट्टा करण्यासाठी, चेष्टा मस्करी करण्यासाठी मनीष पाटील नावाचं खोटं अकाउंट तयार केलं होतं आणि त्याच्यावरून चंचलला फ्रेंड रिक्वेस्ट जी आहे ती पाठवली होती. आता ही चंचल जी आहे ती सुद्धा मनीषवरती प्रेम करायला लागली होती. तिला माहीत नव्हतं की पलीकडे तिचीच मैत्रीण आहे, पण तिला वाटत होतं की हा मनीष पाटील आहे आणि ती प्रेम करत होती आणि प्रचंड इमोशनल त्याच्या बाबतीत झालेली होती. आणि त्यानंतर आता हिची इच्छा होती त्याला भेटण्याची, कॉल करण्याची आणि त्यामुळं तिनं मग भेटीचा तगादा लावला होता की आपण भेटू, आपण भेटू. आता आपलं भांडं उघडं पडणार असं त्या मनीषाला वाटायला लागलं. त्यानंतर मग तिनं शिवम पाटील नावाने दुसरं अकाउंट, एक खोटं अकाउंट तयार केलं आणि त्याच्यावरून तिनं सांगितलं की मनीषचे वडील आहेत आणि मनीषनं आत्महत्या केली आहे असं तिला सांगितलं. आता हे कळल्यानंतर ती चंचल जी आहे ती डिप्रेशनमध्ये गेली आणि तिनं स्वतःला संपवलं. अशा पद्धतीनं एका मुलीच्या थट्टेमुळे दुसऱ्या मुलीचा जीव गेला आणि आता पोलिसांनी त्या मनीषाला ताब्यात घेतलेलं आहे. तिच्यावरती पुढची कारवाई जी आहे ती सुरू झालेली आहे. आता या प्रकरणामध्ये एक तरुणी काळाच्या पडद्याआड गेली आणि दुसरी तरुणी जेलच्या गजाआड गेलेली आहे. आणि सोशल मीडियासुद्धा तसाच आहे, सोशल मीडिया तसाच चालू आहे, पण या सोशल मीडियाचा अशा पद्धतीने वापर केल्यामुळे ही घटना समोर आली. आता या प्रकरणातून धडा काय घ्यायचा? सोशल मीडियावरती जे दाखवलं जातं किंवा जे आपण पाहतो ते बहुतेक वेळा खोटंच असतं, कारण लोक ते दाखवत नाही जे खरं आहे, लोक ते दाखवतात जे आपल्याला बरं वाटतं. आणि त्याच्यामुळे सोशल मीडियावरील कोणत्याही गोष्टीवरती डोळे झाकून विश्वास ठेवायचा नाही, डोळे उघडे ठेवा आणि मग विश्वास ठेवा. दुसरी गोष्ट, सोशल मीडिया हे दुधारी हत्यार आहे, म्हणजे याचा चांगलासुद्धा वापर केला जाऊ शकतो तर ते वरदान ठरतं आणि जर त्याचा चुकीचा वापर झाला तर ते अत्यंत घातकसुद्धा ठरू शकतं. तिसरी गोष्ट, सोशल मीडियावरची प्रेम प्रकरणं किंवा जोडलेले संबंध हे कधीही विश्वासू नसतात. त्याच्यामुळे प्रचंड भावनिक होणं किंवा या गोष्टी होणं, या अशा गोष्टी कधीही स्वप्नातही करू नका, कारण आपल्याला समोरची व्यक्ती कोण आहे, काय आहे त्याची काही पार्श्वभूमी माहीत नसते. फक्त समोर जे दिसतं त्याच्यावरती आपण विश्वास ठेवतो आणि त्याच ठिकाणी विश्वासघात होतो. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा नीट विचार केला पाहिजे आणि अशा गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. तर याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.